चोवीसच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या या मशीन यंत्राद्वारे या राज्यातलं जे देशातलं जे आर एस एस आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीनं आमच्या ईव्हीएम मशीनद्वारे आमच्या मतामध्ये हेराफेरी करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे जनतेच्या मतावर निवडून न आल्यामुळं, निवडून न येता ते फक्त ईव्हीएम मशीनमुळे आलेलं आहे. आणि त्यामुळे एकोणीसशे बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जाती निवाडा जाहीर झाला होता, त्या जाती निवाड्यामध्ये आमचा मतदानाचा अधिकार आम्हाला मिळाला होता. तो मतदानाचा अधिकार हिरावून घेण्याचं काम भारतीय जनता पार्टी संघ करीत आहे. म्हणून आम्ही आज या ईव्हीएमची होळी केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये देशभरात आम्ही आंदोलन सुरू करीत आहोत.
तुमचं नाव? प्रतिकात्मक होळी केलेली आहे.
मागील लोकसभेला महायुतीला नाकारून या महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीला किंवा जे परिवर्तनवादी संविधानाला मानणारे जे पक्ष होते त्यांना भरभरून मतदान केलं. मग मागच्या चार महिन्यामध्ये असं काय घडलं की लोकांचं मत परिवर्तन होऊन महायुतीला मतदान केलंय? मुळात महायुतीला मतदान या ठिकाणी झालेलं नाही. ईव्हीएम मध्ये फेरफार करून आणि छेडछाड करून महायुती या ठिकाणी सत्तेमध्ये आलेली आहे. जर तुम्ही जर या मतदानाची आकडेवारी जर बघितली तर निवडणूक झाल्याच्या नंतर साडेसात ते आठ टक्के मतदान या ठिकाणी वाढलेलं आपल्याला आढळून येतं. जवळपास ते महाराष्ट्र राज्यामध्ये शहात्तर लाख मतं या ठिकाणी यांनी वाढून घेतलेली आहे. हे केवळ ईव्हीएम मुळे शक्य झाले आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पूर्वी सांगायचे की बॅलेटवरती इलेक्शन व्हायला पाहिजे, परंतु आज ते ईव्हीएमचे या ठिकाणी समर्थन करतात. त्याचं कारण काय की लोकशाहीला मारण्याकरिता आणि लोकशाहीचे चारित्र्य हनन करण्याकरिता ईव्हीएम हे अतिशय त्यांच्यासाठी सोयीस्कर माध्यम आहेत. परंतु जे हे विसरत आहेत की या माध्यमातून लोकशाही या देशामध्ये संपुष्टात येत आहे. आज आंबेडकरी चळवळीच्या व- वतीने आम्ही या- आज या ठिकाणी ईव्हीएमचं प्रतिकात्मक या ठिकाणी दहन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएमच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष आहे. फक्त तो इनकॅश आमच्या माध्यमातून होईल आणि मोठा लढा या ठिकाणी ईव्हीएमच्या विरोधात आम्ही उभा करू.
तुमचं नाव?
विजय वाहुल, समन्वयक, आंबेडकरी चळवळ.